गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला चला आपल्यासोबत आता आम्ही चाललेलो आहे सगळे फिरायला. आज आपण कुठे जाणार आहे? आदूकडे जाणार आहे आणि तिथून पारदेश्वर मंदिरात जाणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आज कुठे कुठे फिरणार आहेत आम्ही आणि आदूला पण भेटायचं आहे आज. आदूला आता महिना झाला आहे, तो त्याच्या आजीबाबाकडे मामाच्या गावी गेलेला आहे. तर आपण सगळ्यांना भेटू. चला, आमची फॅमिली पण दाखवते तुम्हाला. हे आदूच्या आजीबाबाच्या घरी आलेलो आहे आपण. आता इथून पुढे सगळेजण मिळून आम्ही गाड्यांवरती जाणार आहे. कुठे जाणार आहे बघत राहा आणि सर्व व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. आदू बघा काय सांगतो तुम्हाला. कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे?
फिरायला.
फिरायला कोण कोण जाणार आहे?
आतुताई.
हां.
आणि ना आई आणि डॅडी आणि अनुराधा आणि ना आणि बाबा आणि परी मामा आणि ना तू आई.
चला आपण जाऊ मग, हा?
मम्मा.
जाणार आहे ना? चला, बाय बाय.
Bye bye.
का?
बाय.
चलो. तर आता निघालो आहे आपण त्यांच्या घरातून. सर्व गाड्यांवरतीच निघालेलो आहे आपण आणि पुढे डोंगरावरती जायचं आहे आपल्याला. आदूच्या आजोबांनी हा नवस केलेला होता आदूसाठी, आदू व्हावा म्हणून. तो फेडण्यासाठी हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि ते हनुमानाचं मंदिर हे डोंगरावर आहे, वरुड येथे.
चल मम्मा.
चला चला.
लॉक केलं का? गाड्यांना लॉक केलं का?
हा, केलंय. लोक पुढे चला.
चला डोंगरावर आता. ह्या डोंगरावरती जायचं आहे आपल्याला. तिथं मंदिर आहे बघा. आता मी इथे उभी आहे आणि इथून परिसर बघा कसा आहे. बघा मी कशी, खूप छान वातावरण आहे बघा. येत आहे एक एक जण. पाय दुखताय का? आला तू? तुम्हाला पकडतो ना. चला. बघा, फायनली मंदिराला कळस दिसतो इथून. आता पोचलोय आपण. इथे वरती आलेले आहे मी. बघा, इतक्या वरती हा डोंगर आहे. फायनली मंदिराचा कळस दिसतोय. आम्ही तिघे जण आलो आहे, सोनालीचे पप्पा, अनु आणि मी. बाकीचे येत आहेत. चला आता आपण मंदिरात जाऊ. बघा, हे गेट आहे मंदिराचं आणि हे मंदिर. चला, मी गेटमध्ये एंट्री करते. जय हनुमान.
किती वेळ झाला तुला येऊन?
5 मिनिटं.
हे बघा, इथे मंदिर आहे. म्हणजे मामा झोपले इथं. मारुतीचं. फायनली पोहोचलो आम्ही. आम्ही तिघे चाललेलो आहे, अजून बाकीचे येत आहेत. खूप छान वाटते पण इथे मंदिरात. खूप दम लागला, येतील बाकीचे आता.
हॅलो आदू.
हॅलो.
हॅलो, इकडे बघ. हे मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे.
तर हे इथं मंदिर आहे बघा आणि ही अशी मूर्ती आहे. सिंपल पद्धतीतच आहे, परंतु फार डोंगरावर जाऊन बसले हे मारुती राया आणि हे सर्वांना पावणारे आहे, कारण आम्हालाही तिथे भरपूर अनुभव आला. एकाच चक्रामध्ये आम्हाला खूप काही जाणवलं. मेनू आहे.
डबे खोलल्याबरोबर काढायचे होते.
ठेवली होती.
फिरा तिकडं.
टेंगे टेंगे.
कुठे पण चाबतो.
टेंगे टेंगे जवळ डोंगरावर.
दाखव सगळ्यांना.
टेंगे टेंगे.
विचार करा का, 3 वर्षाचा पोरगा.
सगळ्यांना दाखव जेवायला.
तुझ्या मग 5 वर्षाचा झाला ना तो.
पप्पा तिकडे बघा.
तिकडे घेऊन जातो.
मस्त वाटते वनभोजन.
तुला घेते. तिकडे कर.
खूप स्पीड मध्ये फिरते.
जेवण करत बसलो होतो आम्ही इथे.
तिकडे कर रे, आदूकडे कर रे.
हाय करा. भाजी छान आहे.
आदू हाय कर.
वनभोजन.
वनभोजन.
खरंच छान वाटतंय ना वनभोजन.
हाय कर, हाय कर, हाय कर. नानू हाय कर, पप्पा हाय करा.
हॅलो. अरे किती काय आहे तिकडं?
जिथं गाय आहे तिथं वाघ आहे.
करायला लागले.
जिथं वाघ आहे
काय म्हणतो, लयच वास भारी येऊ राहिला. काय केलं काय माहिती.
उंची.
मम्मी ते
आणि तू वरतीच बसणार आहे का?
ताटावर ताट ठेवून
माझं त्या झाडावर चढायचा प्लॅन चालू आहे.
एक काम करा, ते तुमच्या मागे एक झाड ताट आहे बघा. नाही नाही, तुमच्या मागे मम्मी ते नका देऊ.
सुंदर सुंदर झाड आहे इथे. नारळाचं हे कशाचं झाड आहे काय माहिती. खूपच सुंदर औदुंबराचं झाड. खूपच जंगल आहे इथं.
तुझाई.
आ.
इथे थोडंसं फिरलो आम्ही, थोडं एन्जॉय केलं.
एक काम करा, मी झाडावरती चढतो आणि वरून फोटो काढतो आणि तुम्ही वरती बघा.
अरे वा.
एक काम करा, तुम्ही सगळे इथं उभं राहा.
चला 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 चला, गे बाई गे.
अरे डब्बा याचं तर काहीच वजन चेंज नाही.
चला चला चला.
मला का नाही आता कुठून जायचंय बाबा?
असं जायचं, इकडून जायचं.
इकडून का? चला, इकडून चला.
इथून जाता नाही येते का बाळा?
आता चाललो आम्ही, 3:30 वाजले दुपारचे, चाललोय रिटर्न आम्ही आता. हे मंदिर खूप छान परिसर होता इथे.
हो ना.
आता चाललोय आम्ही वापस खाली.
त्यांनी खरं म्हणलं तर ते मोठं आणि काहीतरी सोय करायला पाहिजे.
आता उतरतोय आम्ही. पार्ट 2 दुसरा येईल आता. अर्धा आलोय आता, खूप दम लागतोय. हळूहळू पोहोचू आता आम्ही 10 ते 15 मिनिटात.